नमस्कार, तर आज आपण मराठवाड्यामध्ये बनवलं जाणारं गावरान पद्धतीचं जसं कंदुरी मटण बनवलं जातं त्याच पद्धतीने चिकन रस्सा बनवणार आहोत. तर हा चिकन रस्सा आपण साधारण चार ते पाच लोकांसाठी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून त्याला मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत साधारण दीड ते दोन मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट, त्याचबरोबर दोन मोठे चमचे धने पावडर, एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा किंवा चवीपुरतं मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला दहा ते पंधरा मिनिट असंच साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये साधारण तीन ते चार मोठे चमचे तेल टाकणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याला आपण छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतला गेलाय. आता आपण यामध्ये टाकणार आहोत तीन ते चार पुदिन्याची पाने, त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. आता याला आपण हाय फ्लेमवरती साधारण दोन मिनिटांसाठी मध्ये आधी मिक्स करत परतून घेणार आहोत. दोन मिनिट हाय फ्लेमवरती याला परतून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि यावरती आपण एक झाकण ठेवणार आहोत. झाकण थोडंसं खोलगट घ्यायचे जेणेकरून आपल्याला झाकणावरती पाणी टाकता येईल. तर झाकणावरती एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर चिकनमध्ये पाणी न टाकता याला आपण साधारण पाच मिनिटं एकदम मंद आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. चिकनला त्याचं अंगचंच पाणी सुटलेलं आहे. आता याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जे झाकणावरती गरम झालेलं पाणी आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करून परत यावरती झाकण लावून झाकणावरती आणखीन एक ग्लासभर पाणी टाकायचे. यावरचं पाणी आणखीन गरम झालं की परत चिकनमध्ये ओतून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही गरम करून टाकू शकता. याला आणखीन एकदा व्यवस्थित मिक्स करून परत झाकण लावून आपण याला साधारण पंधरा ते वीस मिनिट किंवा चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे आपण घेतलेला आहे दोन मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट, त्याचबरोबर अर्धा कप सुकं खोबरं जे की आपण मिक्सरला एकदम बारीक होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे. मी इथे बिना भाजताच घेतलेला आहे. हवं तर तुम्ही याला भाजून घेऊन नंतर मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेऊ शकता. जवळपास अर्धा कप किंवा सात ते आठ मोठे चमचे येसूर लागणार आहे. तर येसूर बनवण्यासाठी इथे मी पाव कप बाजरी, त्याचबरोबर एक मोठा चमचा तांदूळ आणि दोन मोठे चमचे चणा डाळ घेऊन याला आपण मध्यम आचेवरती हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर याला पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला एकदम बारीक पीठ होईपर्यंत फिरवून घ्यायचे. आता इथे आपण दोन मध्यम आकाराचे कांदे जे की आपण डायरेक्ट गॅसवरती भाजून घेऊन त्याला मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतलेला आहे. तर तुम्ही कांदा स्लायसेसमध्ये चिरून तव्यावरती छान भाजून घेऊन मिक्सरला फिरवून घेऊ शकता. इथे चिकनही आपलं व्यवस्थित शिजलं गेलंय. आता तुम्हाला आणि रस्साही बनवायचा असेल तर यातलंच थोडंसं चिकन सूप घेऊन त्यामध्ये साधं पाणी टाकून कोथिंबीरीची फोडणी देऊन बनवू शकता. आता चिकन रस्सा बनवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाच ते सहा मोठे चमचे तेल टाकायचे. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण अद्रक लसूण टाकून हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहोत.
अद्रक लसूण छान परतलं गेलंय. आता आपण यामध्ये सुकं खोबरं टाकून घेणार आहोत आणि याला आपण साधारण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत एकसारखं मिक्स करत परतून घेणार आहोत. तर हे कच्चं सुकं खोबरं आपण जाडसर न ठेवता मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतलेलं आहे. याला एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये भाजलेल्या कांद्याची पेस्ट टाकून यालाही आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. फोडणीमध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मसाला एकदम व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण तीन मोठे चमचे घरगुती काळं तिखट टाकणार आहोत. तर तुमच्याकडे जो कुठला घरगुती मसाला असेल तो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता फोडणीमध्येच आपण येसूर टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाव कप आणि त्यानंतर आपण आणखीन तीन मोठे चमचे यामध्ये येसूर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण चिकनचं पिवळं पाणी त्याचबरोबर आणखीन अडीच लिटर साधं पाणी टाकणार आहोत. त्यासाठी एवढा येसूर एकदम पुरेसा होतो. येसूर व्यवस्थित मिसळून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण थोडंसं पिवळं पाणी टाकून याला एखाद मिनिट शिजवून घेणार आहोत. यामुळे मसाल्यांची या रश्श्यामध्ये छान चव उतरते आणि छान तर्रीही येते. त्यानंतर यामध्ये जे उरलेले चिकन सूप आणि पीसेस आहेत ते टाकून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये आणखीन अडीच लिटर साधं पाणी टाकणार आहोत. तुम्ही जर रश्श्याची क्वांटिटी कमी जास्त करण्यासाठी पाण्याचा कमी जास्त वापर करणार असाल आणि येसूर किती टाकावा कळत नसेल तर शक्यतो फोडणीमध्ये येसूर न टाकता पाणी टाकून पाण्याला उकळी आल्यानंतर येसूर थोडा थोडा करून साध्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि रश्श्याची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार उकळत्या पाण्यामध्ये टाकून मिक्स करायचा. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तर पिवळं पाणीही थोडंसं खारटच असतं, तर मीठ थोडंसं हिशोबानेच टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून याला आपण आणखीन दहा ते बारा मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर याला आपण जवळपास बारा ते पंधरा मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती छान कडवून घेतलेला आहे आणि इथे आपला गावरान पद्धतीचा कंदूरी स्टाईल चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर हा चिकन रस्सा स्पेशली बाजरीच्या भाकरीसोबत सर्व केला जातो, पण हवं तर तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबतही सर्व करू शकता. तर हा चिकन रस्सा तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.